एरंडोलीमधील खून प्रकरणी एकास अटक. मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. अनैतिक संबंधातून खून झाल्याचे निष्पन्न. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद वसंत जाधव वय 32 या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक करण्यात आली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली.
एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचे शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरांनी धारदार हत्याराने हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर आणि छातीवर धारदार हत्याराने हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. खुनाची माहिती मिळताच मिरजचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक भैरू तळेकर घटनास्थळी दाखल झाले. प्रमोद वसंत जाधव यांचा अनैतिक संबंधाच्या कारणातून खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.